दोन हजार बावीस पासून महाराष्ट्रात प्रलंबित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल आता वाजला आहे. राज्य निवडणूक आयुक्त dinesh waghmare यांनी पत्रकार परिषदेत याबाबतीत माहिती दिली. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुरुवातीला नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत. दोन डिसेंबरला यासाठीचं मतदान होईल, तर तीन डिसेंबरला मतमोजणी होऊन निकाल लागेल. पण या निवडणुकांचा कार्यक्रम नक्की कसा आहे, जात प्रमाणपत्राबाबत काय सांगण्यात आले, दुबार मतदारांसाठी काय पावलं उचलली जाणार आहेत आणि नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकांची घोषणा झाली असली तरी नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकांचं काय होणार, सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. मागच्या काही दिवसांपासूनच निवडणुका नक्की कधी जाहीर होणार याबद्दल प्रश्न विचारण्यात येत होते. त्यामुळे मंगळवारी होणाऱ्या पत्रकार परिषदेमध्ये सगळ्याच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होणार का असा प्रश्न विचारला जात होता. त्यानुसार राज्य निवडणूक आयुक्त dinesh waghmare यांनी दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकांची घोषणा केली. या निवडणुकांसाठीची aachar sanhita लागू झाल्याची घोषणाही करण्यात आली आहे. या दोन्ही निवडणुकांचा कार्यक्रम सारख्याच तारखांना होईल. त्यानुसार सात नोव्हेंबरला मतदारसंघ निहाय मतदार यादी जाहीर केली जाईल. पण यासाठी एकतीस ऑक्टोबरला जी मतदार यादी प्रकाशित करण्यात आली आहे तीच ग्राह्य धरली जाईल. त्यानंतर दहा नोव्हेंबरपासून अर्ज दाखल करण्यास सुरुवात होईल. सतरा नोव्हेंबर ही अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख असेल. अठरा नोव्हेंबरला अर्जांची छाननी होईल. जिथे अर्जांच्या विरोधात कोणतेही अपील नसेल तिथे अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख एकवीस नोव्हेंबर असेल, तर जिथे अपील असेल तिथे अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख पंचवीस नोव्हेंबर असेल. मग सव्वीस नोव्हेंबरला अंतिम उमेदवारी यादी जाहीर होईल. याच दिवशी निवडणूक चिन्हांचं वाटप केलं जाईल. त्यानंतर दोन डिसेंबरला मतदान होईल आणि तीन डिसेंबरला मतमोजणी होऊन निकाल जाहीर करण्यात येईल. राज्यात दोनशे सेहेचाळीस नगर परिषदांसाठी निवडणुका होणार आहेत. या दोनशे सेहेचाळीस नगर परिषदांपैकी दहा नगर परिषदा नवनिर्मित आहेत, तर दोनशे छत्तीस नगर परिषदांची मुदत संपली आहे. नगर परिषदांमध्ये वीस ते पंच्याहत्तर इतकी सदस्य संख्या असेल. नगर परिषदेच्या निवडणुका या बहुसदस्यीय पद्धतीमध्ये पार पडतील. प्रत्येक वॉर्डात दोन सदस्य असतील, पण जर सदस्य संख्या विषम असेल तर एका वॉर्डात तीन सदस्य असतील. सोबतच नगराध्यक्ष पदासाठी थेट मतदान होईल. हेच राज्यात बेचाळीस नगरपंचायतींसाठी मतदान होणार आहे. एकूण एकशे सत्तेचाळीस पैकी बेचाळीस नगरपंचायतींसाठी हे मतदान होईल. यातल्या पंधरा नगरपंचायती या नवनिर्मित आहेत, तर सत्तावीस नगरपंचायतींची मुदत संपली आहे. एकशे पाच नगरपंचायतींची मुदत अद्याप संपली नसल्यानं त्यांच्या निवडणुका आत्ता होणार नाहीत. नगरपंचायतींमध्ये सतरा सदस्य संख्या असेल तर अध्यक्ष सुद्धा मतदानाद्वारे निवडले जातील. एक मत सदस्यासाठी तर एक मत अध्यक्षपदासाठी द्यावं लागेल. निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज हे पूर्णतः ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जातील. आयोगाने या संबंधात एक पोर्टल तयार केलं आहे. उमेदवारांना त्यावर आपले अर्ज भरता येतील. एका प्रभागात एका उमेदवाराला अधिकाधिक चार उमेदवारी अर्ज भरता येतील. H T T P S Maha S E C E L E C dot in या वेबसाईटवर अर्ज भरल्यानंतर त्याची प्रिंटआउट संबंधित निवडणूक अधिकाऱ्याकडे जाऊन जमा करावी लागेल. उमेदवारी अर्जासोबत जातवैधता प्रमाणपत्र देणं बंधनकारक आहे, पण ज्यांनी उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी जात वैधता प्रमाणपत्रासाठी अर्ज केला आहे त्यांना अर्ज केल्याची पावती सादर करून आपला अर्ज भरता येईल. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यावेळी निवडणूक खर्चाची मर्यादा वाढवण्यात आली आहे. अ वर्ग नगर परिषदेच्या थेट अध्यक्षपदासाठी पंधरा लाख, सदस्यपदासाठी पाच लाख, ब वर्ग नगर परिषदेच्या थेट अध्यक्षपदासाठी अकरा लाख पंचवीस हजार, सदस्यपदासाठी तीन लाख पन्नास हजार आणि क वर्ग नगर परिषदेच्या थेट अध्यक्षपदासाठी सात लाख पन्नास हजार, सदस्यपदासाठी दोन लाख पन्नास हजार, तर नगरपंचायतीच्या थेट अध्यक्षपदासाठी सहा लाख आणि सदस्यपदासाठी दोन लाख पंचवीस हजार इतकी खर्च मर्यादा असेल. मतदारांच्या सोयीसाठी ॲप सुद्धा बनवण्यात आला असून त्यावर नाव, मतदान केंद्र आणि उमेदवारांची माहिती मिळणार आहे. बूथ कर्मचारी मतदान केंद्रात मोबाईल कुठपर्यंत नेऊ द्यायचा हे ठरवतील. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो जात प्रमाणपत्राचा. राखीव प्रभागातून निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक आहे. पण जात वैधता प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्यासाठी पडताळणी समितीकडे केलेल्या अर्जाची पोहोच पावती अर्जासोबत सादर करता येईल. मात्र त्या उमेदवाराला विजयी झाल्याच्या तारखेपासून सहा महिन्यात जात वैधता प्रमाणपत्र सादर करावं लागेल, अन्यथा त्यांची निवड पूर्वलक्षी प्रभावाने रद्द होऊ शकेल. सोबतच निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यापासून संबंधित नगरपरिषदा व नगरपंचायतींच्या क्षेत्रात आचारसंहिता लागू झाली आहे. नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या कार्यक्षेत्रात ही आचारसंहिता लागू असली तरी अन्य ठिकाणी देखील नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या मतदारांवर प्रभाव पाडणारी घोषणा किंवा कृती करता येणार नाही. आचारसंहिता लागू झाल्यामुळे शासनाला नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या कार्यक्षेत्राशी संबंधित धोरणात्मक निर्णय घेता येणार नाहीत. आता राज्याच्या कोणत्या विभागात किती नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसाठी निवडणूक होणार आहे तर कोकण सतरा, नाशिक एकोणपन्नास, पुणे साठ, छत्रपती संभाजीनगर बावन्न, अमरावती पंचेचाळीस आणि नागपूर पंचावन्न अशा संख्येनं हे मतदान पार पडणार आहे. पण यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो दुबार मतदारांचा. मागच्या काही महिन्यांपासून राज्यात दुबार मतदारांचा प्रश्न चर्चेत आहे. विरोधी पक्षांनी याबद्दल निवडणूक आयुक्तांची भेट घेतली होती, सोबतच मुंबईत मोर्चाही काढला होता. त्याबद्दल माहिती देण्यात आली आहे की निवडणूक आयोगाने दुबार मतदारांचा प्रश्न सोडवण्यासाठी एक स्पेशल टूल तयार केले. या टूलच्या माध्यमातून निवडणूक आयोगाने मतदार याद्यांमध्ये दुबार मतदारांची नावं शोधून त्यांच्या नावासमोर दोन स्टार्स मार्क केले आहेत. ज्या ठिकाणी हे दोन स्टार्स असतील त्या मतदारांशी आयोगाच्या अधिकाऱ्यांकडून संपर्क साधला जाईल. त्या मतदाराला त्याला कोणत्या मतदान केंद्रावर मतदान करायचंय हे विचारलं जाईल. मग याबाबत विहित नमुन्यामध्ये अर्ज भरून घेतला जाईल. त्यानंतर मतदारांनी ज्या ठिकाणी मतदान करण्याचं जाहीर केलेलं असेल तिथल्या मतदान केंद्रावर जाऊन त्यांना मतदान करता येईल. अशा पद्धतीने दुबार मतदारही एकाच मतदान केंद्रावर मतदान करतील. जर या दुबार मतदारासोबत आयोगाचा संपर्क होऊ शकला नाही तर जिथं जिथं त्या संबंधित मतदाराची नावं असतील त्या सगळ्या मतदान केंद्रांवर डबल स्टार मतदार अशी नोंद केली जाईल. यानंतर जर हा मतदार मतदान केंद्रावर मतदानासाठी आला तर त्याच्याकडून मी दुसऱ्या कोणत्याही मतदान केंद्रावर मतदान करणार नाही किंवा केलं नाही असं प्रतिज्ञापत्र घेतलं जाईल असं निवडणूक आयुक्तांनी स्पष्ट केलंय. पण यामुळं खरंच दुबार मतदान रोखलं जाणार का? आधीच दुबार मतदार ओळखून त्यांना मतदान करण्यापासून रोखणं जमणार का? हा प्रश्न आहेच. सोबतच महानगरपालिका निवडणुका कधी होणार याबद्दलही प्रश्न विचारण्यात आला तेव्हा एकतीस जानेवारीपर्यंत सर्व निवडणुका घेण्याची मुदत असल्याचं सांगत त्याआधी निवडणुका घेण्याचा विश्वास निवडणूक आयुक्त dinesh waghmare यांनी व्यक्त केला. दुबार मतदारांना रोखणं आयोगाला जमेल का? महापालिका निवडणुका कधी होतील याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.